खतरनाक मित्रांनो, खतरनाक. नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक सोनं घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणीसची वन पॉईंट थ्री आहे, एकदम कडक आणि चॉईस नंबरमध्ये, त्र्याऐंशी त्रेपन्न नंबर, दोन हजार एकोणीसची वन पॉईंट थ्री आहे. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये आहे. मित्रांनो, गुरुदत्त मोटर्सच्या गाड्यांचा नादच नाही करायचा. हे पहा आतून, हे नुसती कडक माल आहे ना एकदम. दोन हजार एकोणीसची मित्रांनो, गाडी एकदम छान कंडिशन मध्ये वापर झालेला आहे. हे पहा आतून बॉडी वगैरे एकदम कंपनी होता, मस्त आहे, एकदम छान गाडी. हे पहा मित्रांनो, टायर कंडिशन सत्तर ऐंशी टक्के टायर आहे मित्रांनो गाडीची, एकदम टॉप आणि क्लास कंडिशन मध्ये. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार एकोणीसची वन पॉईंट थ्री गाडी, एकदम छान आणि टॉप कंडिशन मध्ये. गाडीची ऑफर मित्रांनो आठ लाख रुपये सांगतोय, एक साधारण साडेसात लाखाच्या जवळपास होईल. आणि लोन करायचं म्हणलं की साडेसहा सात लाख रुपये गाडीवरती लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे. नक्की आहे मित्रांनो. आपला ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. आणि मित्रांनो, सोन्यासारख्या माणसांसारखी सोन्यासारखी गाडी. गाडी मित्रांनो खरंच खूप छान आहे, वापर करून खूप कमी झालेला आहे गाडीचा आणि एकदम मस्त कंडिशन मध्ये. नक्की या मित्रांनो. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा मित्रांनो. मी तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.